धनबर्डी तालुका नवापूर येथील नदीच्या रस्त्यावरील पूल लहान व कमी उंचीचा असल्यामुळे वाहून जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हा पूल धनबर्डी व नागझरी गावांना जोडणारा पूल असल्यानं हा पूल वाहून गेल्यास दोन्ही गावांचा संपर्क तुटणार आहे. तरी सार्वजनिक बांधकाम विभागानं आणि लोकप्रतिनिधींनी पाहणी करून नवीन बांधकामाला मंजुरी मिळावी अशी मागणी होतीये. या रस्त्यावरील पूल फार वर्षापासून तसंच जुनं बांधकाम असलेलं आहे. आता नुकत्याच जोरदार झालेल्या पावसामुळे संपूर्ण पुलाला पाण्यानं तडे गेले आहेत. या नदीत डोंगर माथ्यावरील भरपूर पाणी वाहून येतं, त्यामुळे जोरदार पूर येतो. पुरामुळे रस्त्यावरील पूल वाहून गेल्यास गावांचा संपर्क तुटणार अशी परिस्थिती दोन्ही गावातील ग्रामस्थांची गैरसोय निर्माण होणारी आहे. अतिदुर्गम भागातील परिस्थिती आता धनबर्डी गावाला पाहायला मिळते. तरी प्रशासनानं तत्काळ दखल घेऊन नवीन पुलाचं बांधकाम सुरू करावं अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जाते. संदीप फुलपाखरे, दक्ष महाराष्ट्र twenty four news, Navapur.